सर्वांना नमस्कार. माझं नाव योगेश दानवे. मी छत्रपती संभाजीनगर इथून आलेलो आहे. यापूर्वी मी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी मी सेमिनारला इथं अटेंड होतो. तर मला जो प्रॉब्लेम होता शुगरचा, तर शुगर मला ही चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसलाच डिटेक्ट झाली होती. त्याच्यानंतर मी लगेच इथं येण्याचा प्रयत्न केला आणि आलो पण. याच्यापूर्वी मला जे माहिती दिली होती, आमचेच सहकारी जे शिक्षक होते त्यांनी सांगितलं होते की इथं गेल्यानंतर तुम्हाला हे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. तर मला ज्यावेळेस शुगर डिटेक्ट झाली होती तर त्यावेळेस ती प्रथम तीनशे सत्तावीस एवढी शुगर होती माझी. मी एकदम घाबरलो की मला कुठलाही त्रास नाही, काहीच नाही, शुगर कसं काय वाढून आली. त्याच्यानंतर मी इथं आलो. इथं आल्यानंतर सरचं सेमिनार अटेंड केलं आणि जे काही सरांनी सांगितलं ते पूर्ण मी फॉलो केले तीन महिने. जे तुम्हाला आता जे सांगितलंय सरांनी तेच मी फॉलो केले. आता माझी शुगर मी चेक करतोय तर एकशे वीस एकशे तीस डेली मी शुगर चेक करतो माझी. आणि कुठलीही गोळी न घेता, कुठलीही गोळी न घेता. आता एक याच्या याच्यावरती एक अनुभव सांगत आहे. ज्यावेळेस मी शुगर मला हे झाली तर माझे साडू डॉक्टर आहे, मी त्यांना फोन करून सांगितलं की मला असं असं प्रॉब्लेम झालाय. तर ते म्हणे तुम्ही काय करा म्हणे दवाखान्यात दाखवून घ्या. परंतु मला जे सरांनी सांगितलं त्याच्यावरती पूर्ण विश्वास होता. याच्या आधी जे सर येऊन गेलेत माझे, त्यांना पण बरेच प्रॉब्लेम होते, त्यांचं वजन वाढलेलं होतं, त्यांना गुडघ्याचा प्रॉब्लेम होता. आम्ही दररोज त्यांच्यासोबत असल्यामुळे ते माहीत होतं की यांना हा त्रास होता, यांचा बरा झालाय. तर मी त्यांच्यावर विश्वास ठेवून इथं आलो आणि ज्यावेळेस इथं आल्यानंतर माझी शुगर कमी झाली आणि मी हे माझ्या साडूंना सांगितलं की बाबा माझी शुगर कमी झाली म्हणून, तर ते म्हणे तुम्ही काय केले म्हणे, शुगर तुम्ही फास्ट कमी केली कशी म्हणे. तर मी सरांच्याबद्दल त्यांना सांगितलं असं सर मी केलं बाबा, फॉलो केलं सर. ते म्हणे तुम्ही काहीतरी ट्रीटमेंट घेतली असेल म्हणे, गोळ्या घेतल्या असेल. मी म्हटलं गोळी मी कुठलीही गोळी घेतली नाही. त्यांना पण याच्यावरती विश्वास पटाना. ते म्हणे शक्यच नाही म्हणे ही गोष्ट, तुम्ही एवढ्या याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये शुगर कमी केलीच कसं काय. पण त्यांना ते सुद्धा इथं येणार आहे सरांकडे. मी त्यांना सांगितलं सराबद्दल की ते सुद्धा एक दिवस जेव्हा त्यांना वेळ असेल तर ते पण सरला भेटायला इथं येणार आहे, सेमिनार अटेंडन्स करायला येणार आहे. आणि दुसरं जो माझा प्रॉब्लेम होता वजन, माझं वजन ज्यावेळेस शुगर मला झाली होती त्यावेळेस माझं वजन होतं पंच्याहत्तर किलो, तर आता माझं वजन झालंय चौसष्ट किलो. जवळपास माझं वजन तीन महिन्यामध्येच अकरा किलो वजन कमी झाले. कुठलीही गोळी न घेता जे सरांनी सांगितलंय त्याच पद्धतीने मी ते फॉलो केले फक्त. आणि मला एवढं सांगायचं इथं येऊन की जे सरांनी इथं सांगितलंय तुम्हाला आज ते शंभर टक्के तुम्ही फॉलो करा. जे काही तुम्हाला आजार असतील ते पूर्णपणे बरे होतील. मला माझी मी गॅरंटी देतोय तुम्हाला की पूर्णपणे ते बरे होतील. कुठलाही आजार असू दे, मग शुगर असू द्या, बीपी असू द्या, थायरॉइड असू द्या, वजन वाढ असेल, काही कुठलाही आजार असू द्या. आता याच्या ज्यावेळेस मी इथं शुगर म्हणजे आलो तो सेमिनार अटेंड करला तेव्हाच माझ्या सोबतच असे एक गृहस्थ बसले होते. त्यांना त्यांचं काय म, हात पूर्ण काम करत नव्हता हा, तर ते माझ्या तिथे बसलो तेव्हा त्यांचा नंबर कॉन्टॅक्ट नंबर घेतला की बाबा आपल्या नंतर काही काम पडलं तर आपण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ म्हणून. तर त्यांना मी जेव्हा फोन करतोय तर ते सुद्धा या हात जो त्यांचं काम करतो तो सुद्धा त्यांचा हात आज काम करतोय. म्हणजे एवढे रिझल्ट आहे, कमी दिवसामध्ये जास्त रिझल्ट येतं. कुठल्याही गोळी नाही, कुठल्याही तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज नाही, कुठली ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही. फक्त जेवढे सर सांगतील तेवढंच तुम्ही फॉलो करा. एवढंच मला दोन शब्द या निमित्त तुम्हाला सांगायचे. धन्यवाद. आणि या सिस्टममध्ये जे आपले P V Chavan sir, Kand sir हे जे काही काम करताय त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे आणि त्यांचे मी आभार मानतोय. धन्यवाद.
सर, तुमचं नाव एकदा आणि फोन नंबर हळूहळू सांगा.
माझं नाव योगेश दानवे आणि मी आलोय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणून आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव सदोतीस सदोतीस.
धन्यवाद सर, तुम्ही आज या ठिकाणी आलात. सरांसाठी जोरदार टाळ्या. सरांनी लाईव्ह अनुभव तुम्हाला सांगितला. धन्यवाद, प्रणाम, आभार.